झारखंड विधानसभा निवडणुकीपूर्वी झारखंड मुक्ती मोर्चा पक्षात मोठी उलथापालथ सुरू झाली आहे. माजी मुख्यमंत्री चंपई सोरेन यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. सोरेन यांच्या प्रवेशानं भाजपला फायदा होणार की नुकसान, जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
कुछ नया अध्याय शुरू किया है.
और बेईमान और भ्रष्ट सरकार गठबंधन की, उससे झारखंड को मुक्त करेगी.
6 महिन्यांचा तुरुंगवास भोगल्यानंतर झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांची सुटका झाली. मात्र काही दिवस उलटले नाही तोच त्यांच्या पक्षाला मोठा धक्का बसलाय. झारखंड मुक्ती मोर्चा पक्षाचे महत्त्वाचे नेते आणि माजी मुख्यमंत्री चंपई सोरेन यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यापुढे आदिवासींच्या हक्कासाठी भाजपसोबत काम करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
हमने बड़ा संघर्ष किया है. हमारा इतिहास, हमारा संघर्ष झारखंड प्रदेश में आईना की तरह है. हम किसी का कोई भी कुछ का है उससे हमारा कोई उसको जवाब देने हम उचित नहीं समझते हैं, लेकिन हम भारतीय जनता पार्टी का शामिल होंगे.
भाजपनं चंपई सोरेन यांना पक्षात घेऊन मोठी खेळी खेळली. झारखंडमधील आदिवासी मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी भाजपनं चंपई सोरेन यांना गळाला लावलंय. चंपई सोरेन यांचा प्रभाव. चंपई सोरेन हे शिबू सोरेन यांच्यासह झारखंड चळवळीचे एक मोठे नेते आहेत. झारखंडमध्ये शिबू सोरेन यांचा हनुमान अशी चंपई सोरेन यांची ओळख होती. शिबू सोरेन यांच्यानंतर हेमंत सोरेन यांनीही त्यांच्यावर तेवढाच विश्वास दाखवला. हेमंत सोरेन यांनी आपल्या अटकेनंतर चंपई सोरेन यांनाच मुख्यमंत्री बनवलं. झारखंडमधील कोल्हाण प्रदेशात त्यांचा चांगला प्रभाव आहे. झारखंडच्या 81 जागांपैकी 28 जागा आदिवासी समाजासाठी राखीव आहेत. तिथे चंपई सोरेन यांचा फायदा भाजपला होऊ शकतो.
हमने क्या किया नहीं किया, राज्य की जनता, राज्य की महिलाएं, राज्य के युवा इसको तय करेंगे.
2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपची कामगिरी निराशाजनक होती. 28 जागांपैकी भाजपला फक्त 2च जागा मिळाल्या होत्या. झारखंडमध्ये अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या लोकसभेच्या 5ही जागांवर भाजपचा पराभव झाला. म्हणूनच चंपई सोरेन यांचा भाजप प्रवेश महत्त्वाचा मानला जातो.
झारखंड की राजनीति में एक नई क्रांति की शुरुआत है. चंपई जी जैसे तपस्वी नेता जिन्हें झारखंड के निर्माण में जी जान एक कर दिया और जनता की पूरी जिंदगी प्रामाणिकता और ईमानदारी से सेवा की, आज वो भारतीय जनता पार्टी में झारखंड के गठबंधन की बेईमान भ्रष्ट सरकार को उखाड़ के फेंकने के लिए आए हैं. मैं उनका स्वागत करता हूं. टाइगर अभी जिंदा है, वो टाइगर है झारखंड के, और उनके साथ मिलके भारतीय जनता पार्टी अब अपनी सरकार बनाएगी.
champai soren यांच्यामुळे विधानसभा निवडणूक जिंकण्याचं गणित सोपं होईल अशी भाजपला आशा आहे. झारखंडचा विचार केला तर आदिवासी मतदार मोठ्या प्रमाणावर आहेत. 2011मध्ये झालेल्या जनगणनेनुसार झारखंडची एकूण लोकसंख्या 3 कोटी 29 लाख आहे. आदिवासी लोकसंख्या 86,45,042 इतकी आहे. म्हणजेच आदिवासी लोकसंख्येचं प्रमाण 26% आहे. त्यापैकी 77 लाखांहून अधिक आदिवासी मतदार आहेत. या आकड्यावरूनच झारखंडच्या राजकारणात आदिवासी मतदारांची भूमिका किती महत्त्वाची आहे ते स्पष्ट होतं. hemant soren यांच्या विरोधात केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर केल्याची भावना आदिवासी समाजात आहे. याच भावनेला छेद देण्यासाठी champai soren यांना बळ दिलं जाणार आहे. मात्र भाजपचा हा मास्टर प्लॅन किती यशस्वी ठरणार हे विधानसभा निवडणुकीतच स्पष्ट होईल. रामराजे शिंदे, NDTV Marathi, नवी दिल्ली.